Hello friends, welcome to my channel. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत tilacheladoo, जे हाताला चटके न लागता आणि एकदम खुसखुशीत असे बनतात. खूप सिप सिंपल अशी पद्धत आहे आणि तोंडात पटकन विरघळणारे असे लाडू. तर चला बनवूया. ह्यासाठी मी घेतले आहेत अर्धा किलो तू तीळ. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. अगदी त्यांचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत यांना भाजायचे आहे. थोडंसं तडतडायच्या आधी आपल्याला हे तीळ ताटात काढून घ्यायचे आहेत आणि तिळांना थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये एक दोन चमच घी घाल घी ॲड करायचे आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो किलोच आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. घीमध्ये गूळ पूर्णपणे विरघळू द्यायचा. अर्धा किलो गुळासाठी आपल्याला दोन ते तीन टीस्पून पाणी ॲड करायचं आहे आणि दोन चिमटभर आपल्याला म्हणजेच अर्धा टीस्पून आपल्याला वेलची पावडर ॲड करायची आहे. हे बघा, दोन ते तीन टीस्पून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. गुळाला पूर्णपणे मीडियम फ्लेमवरती विरघळू द्यायचं आहे. तर आज हे गूळ tilgud आपण जे बनवणार आहोत ते बिलकुलही हाताला चटके न लावता बनवणार आहोत आणि एकदम खुसखुशीत हे अशा प्रकारे जर tilgud बनवले तर एकदम खुसखुशीत बनतात. अगदी अगदी तोंडात पटकन विरघळणारे असे हे tilgud ladoo बनतात. तर हे बघा फ्रेंड्स, गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करायला ॲड करायचा आहे आपल्याला दोन पिंच ऑफ खायचं सोडा, म्हणजे अर्धा टीस्पूनपेक्षाही कमी असं आपल्याला खायचं सोडा ॲड करायचा आहे. तर हे बघा, जर असं जेव्हा गुळाला फेस यायला लागला तेव्हा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात एक थेंब आपल्याला गुळाचा पाक टाकायचा आहे आणि बघा चेक करायचं आहे. जर अशी ही गोळी बनत असेल तर समजून जा की तुमचं जे गुळाचा पाक बनवून रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे तिळाचा पाक बनवला की तुमचे जे tilgud ladoo आहेत ते एकदम खुसखुशीत बनतात. त्यानंतर याच्यामध्ये तीळ ॲड करायचे. तीळ ॲड करून चांगले हे एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी तिळाच्या पाकमध्येच थोडीशी इलायची पावडर ॲड केली होती, वेलची पावडर हाफ टीस्पून. हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. त्यानंतर दोन तीन ताट घ्यायचे आहेत स्टीलचे आणि त्याला ऑइल लावून घ्यायचं आहे आणि व एक एक स्पून आपल्याला असे हे तिळाचे जे मिश्रण आहे त्याचे एक एक स्पून आपल्याला त्या ताटावरती टाकायचे आहेत. असे टाकल्यामुळे आपल्या हाताला चटके बसत नाही आणि हे जे स्पूनने आपण हे जे तिळाचं पाक टा तिळाचं मिश्रण जे आपण ठेवलं आहे त्याचे लाडू बनवायलासुद्धा इझी जातात.
तर अशा प्रकारे पूर्ण ताट भरून आपण हे घ्यायचं आहे मिश्रण एक एक स्पून टाकून आणि त्याचे हाताला तेल लावून छान असे लाडू बनवायचे आहेत, अगदी गोल आकारात. त्यामुळे आपले जे tilgud आहेत ते एकदम खुसखुशीत बनतील, अगदी हाताने तुटणार तुटण्यासारखे आणि तोंडात विरघळण्यासारखे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे tilgud बनवून घ्यायचे आहेत आणि ही ट्रिक वापरून तुम्ही पण एकदा ट्राय करा tilgud लाडू. या ट्रिकने जर तुम्ही tilgud लाडू बनवले तर तुमचे हात बिलकुल भाजणार नाहीत आणि लाडू सुद्धा छान बनतील. आणि आपण जी तिळाच्या पाक गुळाच्या पाकामध्ये जे आपण थोडासा खायचा सोडा ॲड केला होता त्यामुळे हे tilgud खूप सॉफ्ट बनतात, अगदी तोंडात विरघ विरघळतील असे. तर ही होती आजच्या tilgud लाडूची एकदम सोपी सिंपल अशी recipe, तोंड तोंडात पटकन विरघळणारी आणि हाताला चटके न लागता बनवणार बनवण्याची ट्रिक. तर अशा प्रकारे हे छान असे tilgud लाडू पूर्ण रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.